वर्षानुवर्षे चाकणच्या ट्रॅफिक जाममध्ये सर्वसामान्यांचा जीव गुदमरत आहे. पूर्वीच्या बांधकाम मंत्र्यांनी केलेल्या चुकांमुळे पुण्याकडे जाणाऱ्या सर्वांनाच मनस्ताप भोगावा लागत आहे. यामुळेच अखेर चाकणकर मंडळींनीच पुढाकार घेऊन ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समिती स्थापन केली आहे. या समितीमार्फत आज आकुर्डी येथे स्थित PMRDA कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यात स्थानिक नागरिकांबरोबरच व्यापारी, कंपन्यांचे प्रतिनिधी व कामगार सहभागी झाले होते. विशेष म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीत ज्या पुणे नाशिक हायवेवरील ट्रॅफिक जामच्या प्रश्नावर डॉक्टर अमोल कोल्हे खासदारपदी निवडून आले होते व याच प्रश्नावर पराभूत झालेले तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव हेही या मोर्चात सहभागी झाले होते.
गाडी पुढे घ्या. माईक, माईक, गाडी पुढे. मुक्त चाकण! रस्ता आमच्या हक्काचा! रस्ता आमच्या हक्काचा! रस्ता आमच्या हक्काचा! आले रे आले!